बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, कृपया करून व्यासपीठावर विनंती करू नका. ज्यांचे व्यासपीठावर उमेदवार आणि मान्यवरांच्या व्यतिरिक्त कृपया करून आपण जागा करू नका. मी सगळ्यांना विनंती करतो की ज्या कार्यकर्त्याच्या स्टेजवर काही काम नसेल त्यांनी कृपया करून स्टेज बाळासाहेबांसाठी मोकळा करावा.
हॅलो, कृपा करून स्टेजवर सर्वप्रथम पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना कृपा करून खाली व्हा. कुणाचं जर नाव घेतलं तर त्यांचा मान सन्मान कमी होईल, तर कृपा करून मला नाव घ्यायला कृपा करून मला सर्व पदाधिकाऱ्यांनी खाली यावं. फक्त हा स्टेज उमेदवारांसाठी आहे, याच्यानंतर इतरांनी सर्वांनी खाली यावं.
कृपा करून शांततेने सहकार्य करावं.
मला नाव घेण्याची वेळ येऊ देऊ नका. कृपा करून खाली यावं, कृपा करून खाली यावं. फक्त उमेदवार
आपलं
काही या ना खाली.
2026 208वा शौर्य दिन आपण या ठिकाणी संपन्न करत असताना या ठिकाणी भंते ज्ञानज्योती आणि सर्व भंतेगण हे थोड्याच वेळात सामुदायिक बुद्धवंदनेला सुरुवात करतील. मी घोषणा देतो, आपण सर्वांनी घोषणा द्यायची आहे. विश्वरत्न युग पुरुष महामानव बोधिसत्व अर्थशास्त्रज्ञ भारतीय घटनेचे एक
बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना विनंती करतो की आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करावे. बाकीच्यांनी कुणीही पुढे जाऊ नये.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
त्याचनंतर माजी मंत्री माननीय नसीम खान साहेबांना मी विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी पुष्प अर्पण करावे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
कृपया हा जो गोंधळ दिसतोय हा आपल्या सभ्यतेला, हा आपल्या पक्षाला शोभनीय नाहीये. मी विनंती करतो की जे कोणी लोक समोर स्टेजच्या आजूबाजूला असतील, ज्यांना कुणाला साहेबांना ऐकायचं असेल, कृपया करून शांत बसावे. कुणीही आरडाओरडा करू नये.
या ठिकाणी भंतेगणांना विनंती करतो.
हॅलो हॅलो, सर्व भीम सैनिकांना सूचित करण्यात येत आहे की अगदी अभिवादन सभेला थोडक्यात सुरुवात होत आहे.
करून शांततेचं सहकार्य करावं. सगळ्यांना विनंती आहे, जमलेला जनसमुदाय, या जनसमुदायाला बाबासाहेब आंबेडकर इथं भेट देण्यासाठी आलेले आहेत, तर मी कृपया सगळ्यांना विनंती करतो, आपण शांततेचं सहकार्य करावं.
पूजनीय भदंत राहुल बोधी महास्थवीर, पूजनीय भदंत ज्ञानज्योती महास्थवीर.
रिहान मुलानी, रिहान मुलानी हा 9 वर्षाचा मुलगा आहे. आपल्या आसपास जर हा मुलगा दिसून आला, कृपया त्याला पोलीस मदत केंद्र या ठिकाणी घेऊन यायचं आहे. रिहान मुलानी, वय वर्ष 9.
प्रथमतः भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये वंदनेच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. अगदी थोड्याच वेळात पूजनीय भदंत राहुल बोधी महाथेरो, अखिल भारतीय भिक्खू संघाचे अध्यक्ष पूजनीय भदंत ज्ञानज्योती महास्थवीर
चला कृपया शांत राहा. बाळासाहेबांना थोडाच वेळ समता सैनिक दलाचे
भिक्खू संघ,
सावधान.
पूजनीय भदंत ज्ञानज्योती महास्थवीर, पूजनीय भदंत राहुल बोधी महास्थवीर.
वंचित बहुजन आघाडी प्रमुख श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर जी को जनरल सलामी देंगे.
आमचे ज्येष्ठ भिक्खू संघातील हे भिक्खू आहेत, त्यांच्या हस्ते यांच्या मुखातून थोडक्यात वंदना होणार आहे.
सलामी को जय भीम, जय भीम, जय भीम.
पूजनीय भदंत राहुल बोधी महास्थवीर, अखिल भारतीय भिक्खू संघाचे अध्यक्ष जगप्रसिद्ध पूजनीय भदंत राहुल बोधी महास्थवीर थोडक्यात आपला संदेश देतील.
बाय. कृपया शांतता राखा.
आज आपला
वेळेच्या अभावी आपल्याला बाळासाहेबांचं मार्गदर्शन इथं ऐकायचं आहे, तर मी सगळ्यांना विनंती करतो की आपण शांततेचं सहकार्य करावं, शांततेचं सहकार्य करावं.
अतिशय बळ आणि प्रेरणा देणारा हा 208वा शौर्य दिन या ठिकाणी विजयस्तंभावर
स्टेजवरनं जरा खाली उतरा प्लीज. नागेशभाई,
एक साजरा केला जात आहे, सन्मानित केला जात आहे. ज्या जागेवर आज आपण उभे आहात त्या जागेवर दरवर्षी परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी येऊन आजच्या दिवशी 1 तारखेला 1 जानेवारीला ते अभिवादन करायचे, एकही वेळ त्यांनी चुकू दिली नाही.
मी वंचित युवक आघाडी चे मुंबई अध्यक्ष सागरभाई गवई यांना मी विनंती करतो
आणि आज आपण त्याच गोष्टीचा सन्मान होतो. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेबांनी दाखवलेल्या मार्गावर वाटचाल करून
की आपल्या सगळ्यांचा श्वास
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर इथे उपस्थित राहिलेले आहेत.
आमचा पूज्य भिक्षू संघ, आमचे पूज्य अधिकारी वर्ग, सर्व उपासक उपासिका मोठ्या श्रद्धेने आणि फार आस्थेने आपला आदर, आपली आदरांजली आणि आपला सन्मान या महास्तंभाला प्रकट करण्यासाठी लांबून लांबून आपण या ठिकाणी दरवर्षी एकत्र येत असतो.
तर मी वंचित युवक आघाडीच्या वतीने मी सागरभाई गवई यांना विनंती करतो की आपण बाळासाहेबांना शिवप्रतिमा शाल देऊन यांचं भव्य स्वागत करावे. टाळ्या वाजवा, टाळ्या. ते गाणं वाजवा ना काहीतरी.
थोड्या वेळानंतर नवीन वर्षाची सुरुवात होत आहे आणि जसे 12 वाजायला लागतील त्यावेळी नवीन वर्षाची सुरुवात 2026 वाजता 1 जानेवारी हा लगेच सुरू होईल आणि तो सुरू होता बरोबर आपण त्याचे स्वागत बुद्ध वंदनेने, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वंदनेने आणि एक वेगळी ऊर्जा घेऊन बाबासाहेबांच्या दाखवलेल्या दिशेप्रमाणे, त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आज आपण वाटचाल करत आहोत.
तसेच महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि घाटकोपर जो पूर्वी कुर्ला विधानसभा होत्या आणि या विधानसभाचे कार्यसम्राट आदरणीय
सर्व क्षेत्रामध्ये आमचे तरुण वर्ग प्रगती करत आहेत, शिकत आहेत, देशा विदेशात जात आहेत, चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या जागेवर सुद्धा ते आज आहेत आणि तीच तोच धागा आपल्याला धरून पुढे जायचं आहे.
महाराष्ट्राचे माजी मंत्री वसीम खान साहेब यांचा वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे इथं सत्कार होत आहे. तर मी या सत्कार करण्यासाठी विश्वास सरदारी साहेब, उमेश जाधव साहेब, बिपिन गायकवाड साहेब यांना मी विनंती करतो की नसीम भाईचा इथं सत्कार करावा.
हा दिवस आपल्याला प्रेरणा देणार आहे, बळ देणार आहे, शक्ती देणार आहे. आणि खरोखर 1 जानेवारी म्हणजे सुरुवातच नवीन वर्षाची मोठ्या आनंदाने बुद्धाचं, धम्माचं, संघाचं स्मरण करून परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान महान अशा कार्याचं स्मरण करून आमचा बांधव, आमच्या बंधू भगिनी, उपासक उपासिका हे सर्वत्र या दिवसाचा सन्मान करत आपापल्या जागेवर हा कार्यक्रम मोठ्या आदराने, सन्मानाने घेत असतात.
हे मित्रांनो, बिपिन गायकवाडचे नसीम काँग्रेस पार्टीचा
या ठिकाणी आनंदजी आंबेडकर या ठिकाणी आलेले आहेत.
सगळ्यांना जो वार्ड क्रमांक 123चा उमेदवार
या ठिकाणी आमचे
युवा नेतृत्व ज्यांना सगळ्यांच्या म्हणजे सगळ्यांना जे आतुरतेने वाट पाहत आहोत तो वार्ड क्रमांक 123चे उमेदवार
मुख्य सचिव बाबाजी साहेबा कांबळे साहेब, हर्षशील कांबळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
कृपया करून गर्दी पाठी करा. सगळ्यांना विनंती आहे, गर्दी पाठी करा.
आनंदराज आंबेडकर आलेले आहेत, त्यांसाठी उपस्थित आहेत.
वार्ड क्रमांक 123चे उमेदवार माननीय रामगोविंद भाई यांना मी विनंती करतो की आपल्या जमलेल्या वार्डला आपण संघटित करावं.
सर्व आमचे पूज्य भिक्षुगण या ठिकाणी आहेत आणि 12 वाजायला आता सुरुवात होत असेल तर लगेच आपण आपल्या या स्तंभाला सॅल्यूट करून वंदनेने आपण सुरुवात करूया.
हॅलो, सर्वांना सप्रेम जय भीम.
सर्वांनी आपण पंचशील बुद्ध धम्म आणि रामनाथ मास्टर, आप कहाँ पे हो?
मंचावर उपस्थित आमचे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय श्री प्रकाश आंबेडकर जी,
आपके पहचान वाले RS Jadhav यहाँ पे आ गए.
काँग्रेस पक्षाचे या विभागाचे माजी आमदार, CWC सदस्य व महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री श्री नसीम खान आणि मंचवर उपस्थित सर्व उमेदवार, भाइयों, बहनों और दोस्तों, आप एक दो मिनट शांति.
रामनाथ मास्टर, आप पुलिस मदद केंद्र में आ जाइए.
आप चाहेंगे तो राम आएंगे, आप चाहेंगे तो और राम आएंगे तो पाक साइड के भाग जाग जाएंगे. तो आपको इस राम को लाना है. आपको दो तीन बात बोलना चाहूंगा दोस्तों, चुनाव है, चुनाव का टाइम है, आपके पास बहुत लोग आएंगे, मत मांगने आएंगे, लेकिन आपको एक चीज याद रखना है. मैं जानता हूं यहाँ पर उपस्थित सभी लोग, आप सभी लोगों के पास संतान है. सभी लोग जब भगवान से संतान मांगते हैं तो लायक संतान मांगते हैं. सबकी उम्मीद ये होती है कि हमारा संतान, हमारा बच्चा जब बड़ा होगा तो लायक होगा, हमको आगे लेके जाएगा, हमारी सुख दुख में हमारे साथ रहेगा. इस समय नगर सेवक का जो चुनाव है, ये 5 साल के लिए अपना संतान चुनते हो, आप अपना बच्चा चुनते हो. अगर आपने लायक संतान चुना तो आपकी सेवा करेगा, आपके साथ रहेगा, आपके सुख दुख में आपका काम करेगा. अगर नालायक संतान चुने तो आपको छोड़ के हट जाएगा, अपनी अय्याशी में मस्त रहेगा, आपको भूल जाएगा. तो नालायक संतान चुनोगे कि लायक संतान चुनोगे? तो लायक संतान कौन है दोस्तों? बहुत बड़े बड़े लोग यहाँ पर उपस्थित है. आज हमारा सौभाग्य है कि हमारे बीच में प्रकाश आंबेडकर जी पार्क साइड में पहली बार आए हैं. मैं बहुत बहुत स्वागत करता हूँ उनका. हम उनके साथ हमारे नसीम भाई जी आए. खाली एक चीज बताना चाहूंगा कि पार्क साइड को क्लस्टर डेवलपमेंट में डाल दिया गया है. क्लस्टर डेवलपमेंट का मतलब ये होता है कि जब भी गवर्नमेंट चाहेगी बिना आपके सम्मति से आपका घर हटा देगी, आपकी सम्मति उसके लिए नहीं लगेगी. और आप अगर अपात्र हो गए तो आप अपील कोर्ट में भी अपील नहीं कर सकते हो. जो पैसे बांटने का काम चालू है, अभी जो पहले के प्रवक्ताओं ने बताया कि यहाँ पैसे बांटे जा रहे हैं, बीजेपी के लोग, बाकी लोग पैसे बांटने का काम कर रहे हैं. आपको ये समझना पड़ेगा कि ये पैसा उनका नहीं, बिल्डर के थ्रू आ रहा है. और बिल्डर 1000-2000 में आपका मत नहीं खरीद रहा है, आपका घर खरीद रहा है. आपका घर खतरे में है. अगर अपना घर बचाना है तो वंचित बहुजन आघाड़ी और कांग्रेस के सभी उम्मीदवारों को आपको जिताना पड़ेगा. मैं दो शब्द बोल के अपने वाणी को आराम देता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद. मी यापुढे काँग्रेसचे माजी मंत्री नसीम खान साहेब यांना विनंती करतो की आपण त्या जाहीर सभेला संबोधित करावे.
आपल्याकडे कोणती पॉलिसी आहे? 25 किंवा 45, माझ्या लाईफ इन्शुरन्सचा कव्हर सेम. वयानुसार गरज बदलते तर पॉलिसी का नाही? म्हणूनच श्रीराम लाईफ फ्लेक्सी शील्ड ही तुमच्या गरजेनुसार बदलली जाऊ शकते.
आजच्या या प्रचार सभामध्ये उपस्थित
म्हणजे तरुण वयात वेगळे संरक्षण आणि वाढत्या वयात वेगळे संरक्षण. जशी गरज तशी पॉलिसी.
बहुजन वंचित आघाडीचे राष्ट्रीय प्रमुख, माजी खासदार.
आदरणीय प्रकाश आंबेडकर जी, या विभागातील स्थानीय नेते आणि या वंचित बहुजन काँग्रेस पक्षाचे संयुक्त उमेदवार श्री रामगोविंद यादव, या वंचित बहुजन काँग्रेस पक्षाचे आणि उमेदवार श्री रामगोविंद यादव व्यासपीठावर उपस्थित आणि आमचे जिल्हा काँग्रेस समितीचे अध्यक्ष श्री शाह केतन शहाजी उपस्थित आणि आमचे जिल्हा काँग्रेस बहुजन वंचित श्री विकास आघाडीचे मुंबईचे सन्माननीय अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित सर्व आजूबाजूचे मुंबईचे उमेदवार आणि सर्व सागर गवळीजी आणि सर्व इथे उपस्थित सगळ्यांचं नाव घ्यायला गेलो तर खूप वेळ जाईल. आम्हाला बाळासाहेबांना आपल्या आम्हाला आणि तुम्हाला सर्वांना ऐकायचं आहे, म्हणून मी संक्षिप्तमध्ये आपला वक्तव्य इथे देण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, हा वर्षानगरचा एरिया खूप मागासलेला होता 2000 पूर्वी. 1999 मध्ये मी पहिलीचदा आमदार झालो, मंत्री झालो या राज्यामध्ये. आपल्याला टाकी बनवण्याची सुरुवात तुमचा आशीर्वाद घेऊन नसीम खाननी या विभागामध्ये केलेला आहे. आठवण आहे की नाही आहे? डोंगरी भागामध्ये राहणाऱ्या लोकांना संरक्षण भीत बांधण्याचं काम, पाया वाटप देण्याचं काम आणि आजूबाजूचे जेवढे बौद्ध विहार आहेत सर्व बौद्ध विहार विकसित करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर नसीम खानने तुम्हाला करून दिलेला आहे. शौचालय असो, गटर असो, बाळासाहेब मंत्र्याचं काम गटर आणि शौचालय सगळे नालायक, हप्तेखोर, डबलवाला कुठे बनतोय, घराचं दुकान कुठे होतोय, सगळे वसुलीबाज. आता तुम्हाला एक अवसर मिळालेला आहे, तुम्हाला एक अवसर मिळालेला आहे. गौतमनी जसं सांगितलं, बाकीच्या कुठल्याही गोष्टीला बळी ना पडता आपला एकच लक्ष असला पाहिजे, गॅसच्या बाटलावर शिक्का मारायचा आहे आणि राम गोविंद यादवला भरघोस मताने आपल्याला महानगरपालिकामध्ये निवडून द्यायचं आहे. हा निवेदन करण्यासाठी नसीम खान तुमच्यामध्ये आज आलेला आहे. मित्रांनो, अनेक चर्चा इथे झालेली आहे. आमच्या गौतम साहेबांनी दिलेलं संविधान नसतं तर नसीम खान सारखा माणूस राज्याच्या